आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, चारही दिशेवरनं घुमला राष्ट्रवादी पुन्हा या म्हणीप्रमाणे आज माजी नगरसेवक गणेश आबा ढोरे हे वार्ड क्रमांक नऊमध्ये पुन्हा एकदा नगरसेवक या पदाचा गुलाल उधळलेला आहे आणि जनतेने आपलं बहुमूल्य मत या त्यांना देऊन आपला विश्वास त्यांच्यावरती दाखवला आहे आणि जनतेच्या विश्वासाला कधीही आत्तापर्यंत तडा पडू दिला नाही आणि इथून पुढेही तडा पडू देणार नाही. हे या पद्धतीने आज अ, गणेश आबा ढोरे यांनी नगरसेवकाचा गुलाल उधळलेला आहे आणि पण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्याआधी या ठिकाणी उपस्थित असलेल्या मान्यवरांकडनं संवाद साधणार आहोत. अ, सर, राष्ट्रवादी पुन्हा आहे या म्हणीप्रमाणे आज पुन्हा एकदा राष्ट्रवादीचा गुलाल उधळलेला आहे, काय सांगाल?
फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद दोन हजार पंचवीस या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावरती राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पॅनेल टाकलेलं होतं. समोरच्या पार्टीकडनं भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदेगट यांनी एकत्र त्या ठिकाणी पॅनल टाकलेलं होतं. अचानक स्वबळावरती त्या ठिकाणी पॅनल टाकायची वेळ आल्यानंतरसुद्धा फुरसुंगी आणि उरुळी देवाची नगर परिषदेमध्ये सगळे कार्य गणेश आबा या ठिकाणी बसलेत, प्रवीण कामटे त्याच्यामध्ये होते, ज्ञानबाप्पा हरपळे होते, शंकर नाना होते, सूर्यवंशी साहेब, अनेकांची नावं करत त्या ठिकाणी घेता येतील. या सर्व मुलांनी एकत्र येऊन, राहुल वगैरे सगळे सर्व मुलांनी एकत्र येऊन अचानकपणे युती त्या ठिकाणी होणार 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 म्हणून अचानक युती तुटली. दोन मोठे पक्ष त्या ठिकाणी एकत्र समोर विरोध करण्यासाठी उभे राहिले आणि तेवढ्या एक दिवसामध्ये या सर्वांनी लोकं जुळवली आणि त्या ठिकाणी बत्तीसच्या बत्तीस उमेदवारांनी नगराध्यक्षाचा संतोष सरोदे म्हणून उमेदवार त्या ठिकाणी उभे केले. वेळ त्या ठिकाणी अचानकपणे वाढला आणि सगळे त्या ठिकाणी बाकीच्या यंत्रणा, मोठा पक्ष असल्यानंतर सगळ्याच यंत्रणा त्या ठिकाणी होत्या. परंतु या सर्व कार्यकर्त्यांनी, मी गणेश आबालाही त्या ठिकाणी धन्यवाद देतो, ते निवडून आले, त्याच मतदारसंघात आपण आता त्या ठिकाणी बसलो आहे. त्यांना स्वतःच्या मतदारसंघाकडेही वेळ देता आला नाही, बाकीच्या सर्वच मतदारसंघामध्ये जावं लागलं, पळावं लागलं, नियोजन करावं लागलं. सगळ्याच उमेदवारांना त्या ठिकाणी उमेदवारी देण्याच्यासाठी उमेदवार शोधावे लागले अचानक. आणि एक करूनसुद्धा बत्तीसपैकी एकोणीस उमेदवार घड्याळाच्या चिन्हावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून आलेत, अजितदादांना मानणारे. त्यामुळे मी सर्वच कार्यकर्त्यांना रात्रीचा दिवस करून एवढे कष्ट करून एवढे चांगल्या प्रमाणामध्ये सीट्स निवडून आले त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. पहिलीच नगर परिषदेची निवडणूक स्थापन झाल्यानंतर संतोष सरोदेसारखा एक सामान्य कुटुंबामधला कार्यकर्ता, त्यांनासुद्धा या सर्वांनी एक सर्वांनी समोर दोन मोठे मोठे भक्कम पक्ष असतानासुद्धा या सर्वांनी सव्वीसशेपेक्षा जास्त मताधिक्यानं निवडून आणलं स त्या ठिकाणी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा या ठिकाणी फडकवला. त्याबद्दल मी गणेश आबा या ठिकाणी बसले, त्यांच्याबरोबर सगळेच जे काही पॅनल प्रमुख आहेत ते सर्व पॅनल प्रमुख आणि विशेषतः फुरसुंगी आणि उरुळी नगर पर उरुळी नगर परिषदेमधील सर्वच कार्यकर्त्यांनी रात्रीचा दिवस केला, प्रचंड काम केलं, कष्ट केलं, मेहनत केली आणि समोर मोठ्या शक्ती त्या ठिकाणी असतानासुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती त्या ताब्यामध्ये अजितदादांच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या ताब्यात आणून दिली. हे फार अवघड काम होतं, परंतु त्यांनी ते एवढं सोपं करून दाखवलं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. उद्या गणेश आबा या ठिकाणी बसले आणि सगळेच आमचे पॅनल प्रमुख आणि सगळे नगरसेवक जे निवडून आलेत ते उद्याच्या काळामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार पालकमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. ज्या त्या ठिकाणी फुरसुंगी आणि उरुळी नगर परिषदेचा जो काय विकास, जो काय जाहीरनाम्यामध्ये शब्द दिलेत ते पूर्ण करण्याचा आम्ही सगळेजण सामूहिकपणे प्रयत्न करू. पुनश्च एकदा सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन, जे निवडून आलेत त्यांचंही मनापासून अभिनंदन आणि जे पडलेत सीट्स ते कुठेतरी पंचवीस तीस पंचवीस तीस मतांनी, काही चाळीस मतांनी त्या ठिकाणी सीट्स पडलेत, त्याच्याबद्दल आम्हाला नक्कीच खंत आहे. गड आला, काही सिंह आमचे त्याच्यामध्ये गेलेले आहेत, परंतु काही त्यांनीही काळजी करू नये. आता जे काही घडलं आहे स्वीकारावंच लागतं. ज्यावेळेस लढाई असते कुणीतरी हरतं कुणीतरी जिंकतं, त्याचा आम्ही स्वीकार करून पुन्हा पुनश्च एकदा आमचे जे पडलेले उमेदवारसुद्धा तेही बिचारे विजयामध्ये त्या ठिकाणी सामील झाले, त्यांच्याबद्दल नक्कीच आम्हाला वेदना आहेत, खंत आहेत, दुःखही आम्हाला नक्कीच त्या ठिकाणी आहे, परंतु जो शब्द दिला आहे तो नक्की आम्ही पूर्ण करू. सर्वच कार्यकर्त्यांचं आणि आमच्या नेत्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर कितीही व्हिडिओ चुकीच्या माध्यमातून व्यक्तीचं निगेटिव्ह प्रचार करण्याचा प्रयत्न केला तरी जनतेला त्याचं काही घेणं देणं नाही. जनता योग्य ते उमेदवार आणि योग्य तो पद्धतीचा माणूस निवडल्याशिवाय राहत नाही आणि असेच जनतेने कौल गणेश आबा ढोरे यांना निवडून देऊन त्यांनी आपली बाजू जी आहे ते दाखवलेली आहे. मात्र आपल्यासोबत नगरसेवक गणेश आबा ढोरे आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आबा, गुलालाचा विजय उधळलेला आहे. गोदडी खाली अनेक उमेदवार हे एकवीस तारखेनंतरही जाणार होते, मात्र आज एकवीस तारीख आहे. कोण नेमकं गोदडी खाली गेलेलं आहे, काय सांगाल?
ज्यांनी हे वक्तव्य वापरलं होतं त्यांना जनतेने उत्तर दिलेलं आहे, त्यामुळे मी पेशविक उत्तर देण्याची गरज नाही. खऱ्या अर्थानं फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणूक आज पार पडली. जसं आता दुर्गाडे सरांनी सांगितलं की जे विजयी झालेत, ज्यांचा पराजय झालाय, थोड्याफार मताने ज्यांचा पराजय झालाय त्यांनाही नाउमेद होऊन न देता त्यांनाही सर्वांना बरोबर घेऊन आम्ही जनतेचा विकास करू. येणाऱ्या काळात जे जे काही जनतेची कामं असतील, कारण त्यांनी सत्ता आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या हातामध्ये दिलेली आहे, अजितदादांच्या विचाराची सत्ता दिलेली आहे, त्यामुळे आम्हीही कुणी विकास कामं करण्यासाठी कमी पडणार नाही असं आश्वासन या ठिकाणी देतो. आणि सर्व जनतेचे, माझ्या सर्व सहकाऱ्यांचं, दुर्गाडे सर खरं तर या निमित्ताने सांगतो मी की आमच्या बरोबर तुम्ही होते, दुर्गाडे सर, चेतन तुपे पाटील, चंद्रभाऊ कामठे, सुरेश अण्णा घुले हे नेते, पण समोरच्या पार्टीक आज माझे आमदार, मंत्री, केंद्रीय मंत्री, पक्षाची सर्व ताकद, प्रदेशाध्यक्ष हे सर्वजण या ठिकाणी येऊन गेले. हे यश आम्ही संपादन करत असताना सर्वसामान्य माझ्यासारखे सर्वच सर्व सहकार्यांनी खरी तर ही इलेक्शन हातामध्ये घेतली, जनतेने हातामध्ये घेतली आणि त्यांच्या जीवावरतीच आपण आज सत्तेमध्ये आहोत असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. सर्व मतदार बंधू भगिनींचं, माझ्या सर्व सहकाऱ्यांचं या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून मी आभार व्यक्त करतो. थांबतो.
कॅमेरामन दयावंत कुमार सह मी मनीष कांबळे, भेकराईनगर.